नमस्कार मित्रांनो मित्रांनो मी तुमचा मित्र परमेश्वर. माझ्या पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत. हे बघा मित्रांनो, आता मी निघालो शेताकडं आणि शेताकडे जाण्याचं खास कारण बी आता तसंच आहे. मी तुम्हाला थोड्याच वेळात दाखवणार आहे की आज शेतात जाण्याचं काय कारण आहे. आता माझ्या हातात आहेत पाईपाचे दोन तुकडे आणि एक एक्सा ब्लेड. तर मला आज एक छोटंसं जुगाड बनवायचं आहे आणि ते जुगाड काय आहे, कशा पद्धतीचं आहे ते मी आता तुम्हाला शेतात गेल्याच्या नंतर दाखवणार आहे. तर चला आता भेटूया थेट आपल्या शेतामध्ये. शकताय पाठीमाग. तर फायनली मित्रांनो, मी आता आलो आहे शेतामध्ये विहिरीवर आणि हे बघू शकताय तुम्ही विहिरीचं पाणी किती वर आलेलं आहे. अगदी जमिनीच्या दीड फूट उंच पाणी आहे. तर आता आपल्याला इथूनच हे जुगाड बनवायची सुरुवात करायची मित्रांनो. तर याच्या अगोदर एक जुगाड बनवलं होतं, ते कशा पद्धतीने बनवलं होतं मी ते तुम्हाला दाखवतो व्यवस्थित. बघा आता मी काय बनवलं होतं ते. तर मित्रांनो, हा आहे हुसास, हे बघू शकताय अशा प्रकारचा हुसास आहे मंडळी. हे विहिरीतून आलेला पाईप आहे, हा इथं जोडला आहे. इथं एक वाल टाकलेला आहे मंडळी. आता वालमधून एक पाईपलाईन आपली त्या लिंबाकडे दूर दिसतोय त्या लिंबाकडे गेलेली ऊसाच्या वरच्या कोपऱ्यावरती, आणि एक पाईपलाईन मित्रांनो ह्या सरकीच्या मधामध्ये ते एक बांबू दिसतोय उभा केलेला, त्या बांबूपाशी एक हुसास आहे आणि एक हुसास इथं आहे. ज्यावेळेस आपण मित्रांनो विहिरीतून मोटर चालू करतो, ह्या विहिरीतली आपण ज्यावेळेस मोटर चालू करतो त्यावेळेस आपलं पाणी सरळ सरळ एकतर त्या हुसासावरती जातं किंवा ह्या हुसासावरती जातं. त्याचं कारण आहे हा कॉक बंद असतो. ज्यावेळेस मित्रांनो अशा पद्धतीनं आपण हा कॉक ओपन करतो, बघू शकताय तुम्ही, हा कॉक ओपन केल्याच्यानंतर हे पाणी आपलं इथंच ओपन होतं. आता याचा फायदा असा आहे मंडळी की ज्या वेळेस आपल्याला कमी पाण्याची आवश्यकता आहे, आपल्याला अर्धं पाणी शेतामध्ये घ्यायचे आणि अर्धं पाणी विहिरीत सोडून द्यायचे, त्यावेळेस आपण काय करतो, हा कॉक हाफ ओपन करून ठेवतो अशा पद्धतीत तिरपा. अशा पद्धतीत हाफ कॉक ओपन केल्यामुळे काय होतं, इथं अर्धं पाणी विहिरीतच चाललं जातं वापस. त्याच्यासाठी मित्रांनो हा एल्बो इथं बसवलेला आहे, बघू शकताय तुम्ही, हा एक एल्बो आहे, हा अशा प्रकारे इथं बसवलेला असतो. हा कॉक असा अर्धा ओपन होतो, हा एल्बो इथं बसवलेला असतो आणि इथं बसवल्यानंतर त्यासाठी यूज केलेला हा एक पांढरा पाईप पी व्ही सी, तो आपण अशा पद्धतीचा जोडतो मित्रांनो. बघू शकता, तुम्हाला दाखवतो आता एक मिनिटात. हा अशा प्रकारे इथं जोडतो.
हे अशा प्रकारचं जोडून झालं मित्रांनो. तर हे पाणी सरळ अर्धं पाणी विहिरीमध्ये येते आणि अर्धं पाणी शेताकडे चाललं जातं. तर मित्रांनो हे होतं पहिलं जुगाड. आता वेळ आज अशी आली, विहिरीत पाणी झालं आहे भरपूर, बघू शकताय तुम्ही आता हे विहिरीतलं भरपूर पाणी आणि आज दिवसाची लाईट आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, हेच पाणी विहिरीतून उपसायचं आहे आणि खाली कॅनलमध्ये सोडायचं आहे. तर ते कशी कशा पद्धतीने सोडायचे, चला आता मी तुम्हाला जुगाड बनवून दाखवणार आहे. तर चला भेटू आता वरच्या हुसासावरती. आपण आलो आहे पाईपलाईनीच्या वरच्या तोंडावरती, जिथं वरचा हुसास काढलेला आहे तिथं बघू शकता तुम्ही. हो काही इथं आता इथं अशा पद्धतीचा कॉक आहे मित्रांनो, जो हा कॉक आहे जो ऑन केलेला आहे, बघू शकताय तुम्ही. तर ही विहिरीवरची पाईपलाईन आलेली मित्रांनो आणि ही पाईपलाईन कॅनलवरून आलेली. बघू शकता हे दोन अशा प्रकारचे हे दोन आहेत, हे विहिरीवरचं आहे आणि हे कॅनलवरचं आहे. तर आता आपल्याला काय करायचं मित्रांनो, आता आपल्याला असं जुगाड बनवायचं आहे की आपलं विहिरीतलं पाणी सरळ सरळ आपल्याला कॅनलमध्ये काढून द्यायचं आहे आणि त्याच्यासाठी आपण वापर करणार आहे या स्ट्रिकचा. हे दोन एल्बो आणि हा छोटासा पाईपाचा तुकडा, हे सगळं ऑलरेडी बनवून ठेवलेलं आहे मित्रांनो. तुम्हाला मी दाखवतो आता, एकच मिनटं तुम्हाला दाखवणार मित्रांनो मी याचा यूज कसा करायचा आहे. हे बघू शकताय. चला आता मी जोडतो आणि नंतर तुम्हाला दाखवतो की मी काय केलं. मित्रांनो आता अशा पद्धतीने हे जुगाड इथं जोडून ठेवलेलं आहे, जेणेकरून ह्या पायपावाटं विहिरीतून येणारं पाणी ह्या पायपावाटं क्रॉसिंग घेऊन ह्या पायपावाटं आता ही कॅनलकडून एक पाच साडेपाचशे फुटावरून पाईपलाईन आलेली मित्रांनो, त्या पाईपलाईनवाटं सरळ कॅनलला चाललं जाईल आणि कॅनलकडून आलेलं पाणी ह्या पायपावाटानंतर वरती येऊन उन्हाळ्यामध्ये ज्यावेळेस आपल्याला गरज असते त्याच वेळेस हे पाणी ह्याच्यातून येऊन ह्याच्यामध्ये जातं. हा कॉक ऑन केलेला असतो मित्रांनो. हे पाणी सरळ विहिरीमध्ये चाललं जातं, जे की मी तुम्हाला आता दाखवलं त्या जुगाडावाटे हे पाणी विहिरीमध्ये काढण्याची सुद्धा सुविधा आहे. म्हणजे विहिरीमधून पाणी आपण कॅनलमध्ये काढू शकतो आणि कॅनलमधून पाणी आपण विहिरीमध्ये सुद्धा क्रॉसिंग करू शकतो. तर अशा प्रकारचं हे जुगाड आहे मित्रांनो, बघू शकताय तुम्ही. तर मी आणखीन एक तुम्हाला गंमत दाखवणार आहे. तर चला आता तुम्हाला तीसुद्धा गंमत दाखवतो. त्यासाठी पुन्हा आपल्याला जावं लागेल आता विहिरीवरती. पुन्हा आलो मी आता विहिरीवरती आणि आता मी तुम्हाला ती गंमत दाखवणार आहे. तर मित्रांनो, ज्या वेळेस आपल्याला उन्हाळ्यामध्ये पाण्याची खूपच अडचण यायला लागते त्यावेळेस आपण काय करतो, कॅनलवरती एक मोटर बसवतो. ती मोटर ज्यावेळेस चालू करतो त्यावेळेस आता तुम्हाला ते ज जे वरचं जुगाड दाखवलं त्या जुगाडावाटा आपलं पाणी इथून ह्या जुगाडावाटा सरळ विहिरीमध्ये येतं आहे. त्यासाठी ह्यो कॉक पूर्ण ऑन ठेवावा लागतो. ते पाणी विहिरीमध्ये येतं आणि विहिरीमधली मोटर चालू ज्यावेळेस आपण करतो त्याच वेळेस हा कॉक ऑन असल्यामुळं आणि खालच्या अंगाला एका अर्ध्या शेतामध्ये एक हुसास आहे जिथून की आपलं जसं जवळपास दीड एकर रान ओलं होतं. तर त्या दीड एकरसाठी तो कॉक पूर्ण ओपन केल्याच्यानंतर दोन्ही मोटरा एक पाईपलाईनवर सोबत चालू राहतात, जेणेकरून वरचं पाणी कॅनॉलचं विहिरीकडे जाते आणि विहिरीकडचं पाणी त्या कॅनॉलच्या पाण्यात मिक्स होऊन शेताकडं सुद्धा जातं आणि आपल्याला पाण्याची कमतरता पडत नाही. विहिरीत बी पाणी भरल्या जातं आणि प्लस रानसुद्धा आपलं भिजून होतं. अशा प्रकारचं हे जुगाड मित्रांनो. तर कसं वाटलं हे जुगाड कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अगदी सोपं जुगाड जुगाड आहे मित्रांनो, आपले शेतकरी जुगाड जे ज्यांच्याकडे अशी अडचण असेल त्यांना वापरायसाठी खूपच छान आहे. ज्यावेळेस आपल्याला खूपच पाण्याची गरज असते, जसं की आपण कांद्याचं रोप टाकलं वगैरे वगैरे अनेक अनेक, त्यावेळेस आपल्याला थोडं पाणी लागतं, त्यावेळेस हे जुगाड खूप चांगल्या प्रकारे काम करून जातं मित्रांनो. जेणेकरून आपण अर्धं पाणी विहिरीमध्ये सोडून देतो आणि अर्धं पाण्याचा आपण वापर करतो. तर त्यावेळेस हे जुगाड अतिशय उत्तमरित्या काम करतं की आपल्याला गरज लागेल तेवढंच पाणी आपण घेऊ शकतो. एकच्या मोटरीचं, दोन मोटरीचं, म्हणजे अशा पद्धतीचं एक इंची, दीड इंची, दोन इंची, आता हा अडीच इंची पाईप आहे. हा पूर्ण कॉक ओपन केल्याच्यानंतर हे पूर्णच पाणी विहिरीत जातं, म्हणजे कुठल्याही हुसासाला पाणी जात नाही. तर अशा प्रकारचं हे जुगाड आहे मित्रांनो. कसं वाटलं नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मी आत्ता इथं तुमचा निरोप घेतो. तुमचा मित्र परमेश्वर. धन्यवाद मित्रांनो.